जय वळवी नंदूरबार नो एक तरुण आतलो, एक सामाजिक कार्यकर्तो, आदिवासी एक कार्यकर्तो निर्माण होईल आतलो एक शहरमा. आणि जो काय आदिवासीनी बाजू लीन किंवा गरीब लोकसना काही मदत करतो होई किंवा गरीबनी बाजू लेतो होई, इसला किसे कमी करवाना, ये आज ई भाजपना सरकारनी राजमा गुंडा तयार हो जाईल है. आज आपली नंदूरबार जिल्हामा घटना एक होणे, पण मणिपूर सारखा जर राज्य है, आदिवासी राज्य, ती ठिकाणा घनघोर नींद लागेली लोक, सिव्हिल लोकसला रातला रायफल लीन गुंडा लोक, नाना ना बाल बछडा आतला ते कता गये आज बी तिला पत्तो लागतो, आवडी दहशत ही भाजपना राजमा. आणि आज शहादाला मोर्चो आतलो. तहा तर आमदार साहेब बी पण एक शब्द बी जय वळवी बद्दल बोलणं. पण जी सोयी सवलत बंजारा लोक आदिवासी मागेला तिने बद्दल आकना, ठामपण आकना. काही जी काय आदिवासी सोयी सवलत असं, ई आरक्षण असं, ई बाबासाहेब आंबेडकरने हातनी लिखील छ, इला काय धक्को न लागाव, इसे बटाच पुढारी आकना. आम्ही लिखिल शिकिल बटा देशमना लोक असत, पुढारी आहात, काही वकील आहात, काही इंजिनियर, काही डॉक्टर होईल आहात समाजमा. आणि बटा लोक आकत का जी संविधान अनुसार जी काय घटना दिली आहे ती बदलावना, कोर्ट बिन बदली शकतो, इसे बटा आकत. तरी कोणी चालू हो लढाई लगाडवानी? सरकार कोण आहात? हे जाती जातीसून भानगड किसी काय लगाडणार फिर? इना सूत्रधार कोण असं? आवडा समजीन बी आरक्षण असं, ये आरक्षण सुप्रीम कोर्टना जज बी नाही को या लोकांना दी शकता, इसे घट्ट इसे आदिवासी दलित समाजला जे गरीब लोकांना जी सवलत दिली आहे तिला कोई हात न लगाडी शकता. फिर विनाकारण पहाड खोदा, पहाड खोदा, इमा सोना निंगी, सोना निंगी, जाते जमान्यात भानगड लगाडत न खोदत हा उंदर निघत, सोना ना निघत. एकमेक जाती धर्मामा भानगडे होत. इला जबाबदार कोण? इला जबाबदार सरकार. मणिपूर शहरमा जेव्हा घटना होणी तर 150, 350 लोक ती ठिकाण आदिवासी मरी गया, पण तहा मोदी गयो ना.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू